हां, माझं नाव रामदास शंकर माळी, गाव गोरेगाव वांगी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी एक 10-12 गुंठ्यामध्ये लिंबोणीची लागवड केली होती. नुकतीच लागवड केली आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच कुणीतरी त्याच्यावर मिरा 71चं औषध फवारून ती ही करून टाकली. सुरुवातीला मला असं वाटलं की काहीतरी रोग झाला असेल किंवा काय झालं असेल, त्याच्यामुळे मी अनेक औषध उपचार करायचा प्रयत्न केला. कृषीच्या सल्लागारासनी विचारलं, त्यांना आणून दाखवलं, पण सगळ्यांच्या निष्कर्षाप्रती असं आलं की ह्याच्यावरती कुणीतरी वरून औषध फवारणी केल्यामुळे ती विषारी औषधामुळे ती बाग जळून गेली. ह्याच्या पाठीमागंही मला अनेक वेळा असा त्रास होतो आहे. प्रत्येक 2 वर्षानं 3 वर्षांचं गॅप घेऊन शरणा असं फार मोठं माझं नुकसान केलं जातं आहे. ह्याच्या पाठीमागं कुठली प्रवृत्ती आहे ती काय मला सापडत नाही आणि ती पुरावा पण मागं ठेवत नाही. आणि विनाकारण कोणाला त्रास देणं हा माझा स्वभाव नसल्यामुळे मी आत्तापर्यंत कोणावरही ब्लेम केला नाही. अज्ञात व्यक्तीचं नाव घेऊन शरणा मी NC पण दिले ते, पण अजून प्रशासनानं पण कधी त्याचा विचार केला नाही. आज इतकी वर्षात इतक्या कंप्लीट ह्या माणसाचे आले ते आणि ह्याचं काहीतरी विचारावं, अजून कुणी त्याची चौकशी केलेली नाही. वरती घरापाशी मी बोर पाडली सुरुवातीला, तिथं ठिबक सिंचनचं सेट बसवला होता, तो सुद्धा तोडण्यात आला. त्याच्यानंतर गट नंबर 117मध्ये पाचट कुटी करून त्याच्यावर मी ठिबक हाताळलं होतं 2015 साली. त्यावेळेला ठिबक आणि पाचट दोन्ही पण पिटवून देण्यात आलं होतं. त्याच्याबरोबर नंतर माझं विहिरीवर मी खोकी बसवली होती, त्याची दोनदा मोडतोड करण्यात आली जाणीवपूर्वक, त्याची पण मी NC दिली होती. आणि एकदा ऊस असा जाळण्यात आला होता, माझा उभा ऊस जाळण्यात आला होता. ह्या सगळ्या पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहे, पण कोणी काही दखल घेत नाही आणि मी फक्त सहन करत आलो. ह्याच्यापेक्षा माझ्या हातात काय नाही. विनाकारण कुणाला त्रास देणं हा माझा स्वभाव नाही.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.